राज्यात लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना. बारावी पास विद्यार्थ्यांना मिळणार सहा हजार प्रति महिना, तर डिप्लोमाधारक विद्यार्थ्यांना मिळणार आठ हजार रुपये प्रति महिना, तर पदवीधारक विद्यार्थ्यांना मिळणार दहा हजार रुपये प्रति महिना. मराठवाडा विदर्भात जोरदार पाऊस, कोकणपट्टीजवळही जोर, खानदेशला दिलासा. सहा महिन्यात एक हजार दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांची आत्महत्या, आत्महत्यामुक्त राज्य करण्याचे मुख्यमंत्र्यांची घोषणा विरली हवेत. हमीभावाने शेतमाल खरेदीसाठी नाफेडची तयारी सुरू, ई-समृद्धी पोर्टलवर नोंदणीचे शेतकऱ्यांना आवाहन. कृषी विभागात एकशे ऐंशी कोटींचा घोटाळा, सुप्रिया सुळेंचा गंभीर आरोप. राज्यात बनावट संयुक्त खतांचा पुरवठा, कंपन्यांविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश. आतापर्यंत साडेसहा लाख शेतकऱ्यांनी उतरवला pikvima.